जनतेच्या आरोग्याशी हैगय खपून घेणार नाही आमदार सुलभाताई खोडके यांचा महानगरपालिका प्रशासनाला अल्टिमेटम कार्यकर्त्यांचे आंदोलन मागे कठोरा रिंग रोड जकात नाका जवळील अस्वच्छता व दुरावस्थेवरून स्थानिक नागरिकांचा दोष नमस्कार मी जयश्री सोनवणे भूस्टम टी व्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून अमरावती महापालिका क्षेत्रातील रिंग रोड कठोरा जकातनाकाजवळ एकाले आउट समोर मनपा घंटी कटल्यातून संकलित केलेला कचरा टाकण्यात येत असल्याने परिसरात डॅम्पिंग डेपो निर्माण झाला आहे त्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून दुर्गंधी पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे या विरोधात आज स्थानिक नागरिकांनी कार्यकर्त्यांनी कठोर रोडवर कठोरा रोडवर टिया देऊन मनपा प्रशासनाच्या विरोधात आपला रोष व्यक्त केला आहे या आंदोलनामुळे कठोरा महामार्गावरील वाहतूक बाधित झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे या संदर्भात माहिती मिळताच अमरावतीच्या आमदार सुलभाताई खोडके यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या येथील एक महापालिकेच्या संकलित होणारा कचरा खाली करण्यात येतो त्यामुळे परिसरात घाण दुर्गंधी पसरली आहे येथूनच अनेक लोकांना रस्त्यावरून जावे लागत असल्याने त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे अशी कर्फ्यू कार्यकर्त्यांनी मांडली यावर लघुसमदार सुलभा प्रत्यय खोडके यांनी महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा चांडक यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला लगेच अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक स्वच्छता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव हे तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले दरम्यान आमदार महोदय यांनी महानगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करीत सदा पिकांचा कचरा तात्काळ उचलण्यात यावा व कटोरा भागातील लोकवसाहती म्हणून महानगरपालिकेच्या घंटी पटल्यातून संकलित करण्याचा करण्यात येणारा कचरा खाली करण्यासाठी इतर ठिकाणी निर्मनुष्यस्थळी व्यवस्था करण्यात यावी अशी सूचना देखील दिली नागरिकांच्या आरोग्याशी हैगय खपवून घेणार नसून महानगरपालिका प्रशासनाने कचऱ्याची योग्य विल्हेवाट व नियोजन करण्यासंदर्भात प्रभावी उपाययोजना सूचना देखील यावेळी देण्यात आली याबाबत महानगरपालिका प्रशासनाकडून सकारात्मक आश्वासन मिळतात आमदार सुभाताई खोडके यांच्या मध्यस्थीने कठोरा भागातील स्थानिक नागरिक व कार्यकर्त्यांचे प्रिया आंदोलन मागे घेण्यात आले याबद्दल सर्व कार्यकर्त्यांनी आमदार सुभाताई खोडके व यश खोडके यांचे आभार मानले त्यानंतर कार्यकर्त्यांचा रोष शांत झाल्याने स्थिती पूर्वत होऊन वाहतूक व्यवस्थापन सुरळीत झाली अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉम टी न्यूज